<clears throat> गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात सर्व? मजेत ना? मी पण मजेत आहे. काल आज पण मी कोल्हापूरलेच आहे आणि कालचा इव्हेंट झाला, मस्त इव्हेंट झाला कालचा पण छान, त्या दिवशी पण छान झाला काल पण. आणि इतका छान प्रोग्राम झाला, इतका सुंदर सेमिनार झाला की तुम्हाला काय सांगू की टाईम कमी पडला मला. माझे पण एक डान्स, तोच आपला नेहमीच एक डान्स होतो, करा राहू राहू द्यावा लागला. शेवटी सगळ्यांची खूप इच्छा होती की करा, चालू केला पण मग स्टॉप केला, कारण की खूप अजून डेमो बाकी होते. आणि म्हणजे विशेष म्हणजे तुम्हाला सांगण्याचं हे आहे की प्रोग्राम एवढा सक्सेस झाला की टाईम कमी पडला. शेवटी एक त्याच्यामधलं कॅन्सल पण करावं लागलं ऐन वेळेवर. तिथे जसं त्यांनी म्हटलं होतं, जे जे कमिटमेंट केली होती की आम्ही तुम्हाला हे शिकवणार ते शिकवणार, सगळं त्यांनी शिकवलं. मजाक नाही आहे की बाय एका छताखाली दोन दिवसात एवढं सगळं शिकणं, त्याच्यामध्ये टिप्ससुद्धा भरपूर दिल्या, सगळ्यांच्या कन्सेप्ट पण भरपूर क्लिअर झाल्या. खूप छान वाटला. आज आम्ही संध्याकाळी निघणार आहे अमरावतीसाठी. गुरुची आठवण येऊन राहिली सईची. काय करणार आहे, पाच चार पाचच्या वर गाड्याच नाही आहे. आणि काल प्रोग्राम झाला सात वाजता, तुम्हाला तर माहिती आहे दुसऱ्या दिवशी प्रोग्राम कधी पण थोडंसं लेटच होत असते सगळं करत. मग तिकडे न्यूज चॅनलवाले आले, त्यांना इंटरव्ह्यू वगैरे म्हणजे बाईट वगैरे घेतली छान. आणि विशेष म्हणजे खूप खूप सर्वांचे आभार की तुमच्या प्रेमामुळे आज मी इथं आहे आणि यांच्या स माझ्या नवऱ्याच्या सपोर्टमुळे. आणि विशेष म्हणजे इतका आनंद वाटत आहे की कोल्हापूरमध्ये सुद्धा ओळखलं, खूप जणांनी ओळखलं, ज्यांनी नाही ओळखलं त्यांनी पण नंतर सर्च करून पाहिलं तर त्यांनी खूप ॲप्रिशिएट केलं. मला खूपच आनंद म्हणजे सांगूच नाही शकत. <laughs> आता आणि महालक्ष्मी कोल्हापूरमध्ये आलं आणि महालक्ष्मीचे दर्शन नाही केले तर असं कसं होणार आहे. आणि कोणी भेटलं की अरे आमच्या महालक्ष्मीचे दर्शन केले का, झाले का दर्शन? हो म्हटलं दादा आज शांततेनं दर्शन करू. तर मी आणि हे आम्ही सोबत निघालो आहे. आंघोळ वगैरे म्हणजे केस धुतले, कशी दिसत आहे मी. माझा नेकलेस ॲज युजल बालाजी ज्वेलर्समधून आणला आहे. कसं आहे, तिथे खूप सारे नेकलेस आहे जे रेंटने उपलब्ध आहे. आणि ॲक्च्युली मी जे आउटफिट तयार केले होते की नाही कार्यक्रमासाठी ते घालायलाच नाही मिळाले. एक तर विसरूनच गेली होती मी ब्लाऊज, आणि एक छान बनवलेला आहे भारतीने, पण तिथे पण काल पण माझं गे म्हणजे आउट म्हणजे मेकओव्हर होतं म्हणून मी तो पण घातला नाही. आता मी एकतीस तारखेला घालेन, तो अमरावतीत राहील ना सेमिनार.
इकडे जायचं आहे की आपल्याला?
हा, हे आमचा कोल्हापुरी माणूस, पाणी द्या पहिले.
पाणी पितं की का?
हा पाणी. चला आता आम्ही दर्शनाला जातो. ना मी बस आता आम्ही एंटर करून राहिलो. इथे महात्मा फुले, माननीय महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्टॅच्यू आहे. बस. आणि हे तर आपल्या अंबा गेट सारखंच वाटते, अंबा गेटच्या आतमध्येच चाललो, पण फील खूप छान येत आहे. हा चला आता जाऊ. काय म्हणते तुम्ही?
हो.
कितीचा आहे तो?
हे आता आम्ही आतमध्ये शिरलो मंदिराच्या. अ, आजूबाजूचा परिसर मी थोडासा मोबाईलमध्ये कॅच केला आणि तुम्हाला आता मी ते दाखवत आहो. तर हे असं आहे मंदिराच्या बाहेरचं वातावरण. आता इथून गेट आहे आतमध्ये जायचं. आम्हाला तर काही समजेच नाही पहिले. तर याला त्याला विचारलं, मग सांगितलं की इकडून गेट आहे म्हणे आतमध्ये जायचं आणि तिथंच दर्शन करायचे. मग ओटीचं वगैरे सामान घ्यायचं होतं, तर मग आम्ही तिकडे गेलो आणि मग सामान घेतलं तिथं.
आम्ही पुण्याचे आहे ताई, आम्ही पुण्याला असतो.
अच्छा अच्छा.
मी सेकंड हँड कार डीलर आहे, म्हणून माझ्या पण कंटिन्यू म्हणजे.
असं चांगला कुठला जे आहे मग द्या ना हा.
दोन्ही चांगलेच आहेत.
अरे कमी दिला तुम्ही.
ठीक आहे, बस का.
हा.
मोगरा आहे दादा ओरिजिनल ते.
अरे आणखी द्या ना थोडंसं.
किती? दहाच काय?
एक मिनिट, हे घे रश्मी.
दहाच काय?
रश्मी.
याच्यात दादा शूट घ्यायला तुम्ही गजरा लावा ना.
हां.
आम्ही आता रांगेत लागणार आहो आणि आम्हाला अ, मंदिराच्या बाहेर आणि मंदिराच्या आतमध्ये पण लय जण भेटले, लय जणांना ओळखलं. कचकच कांदा, गाऊनवाली बाई, Rashmi Sonone, सगळ्यांनी ही तिन्ही नावं आठवण आहे. <laughs> लय मस्त वाटत होतं, भल्लंच मस्त वाटत होतं. खूप लंबी लाईन होती आणि त्यामध्ये काय झालं होतं, दोन दिवसापासून कार्यक्रम कार्यक्रम माझं पाणी म मग पिण्यात कमी झालं होतं, तर मला उन्हाळी लागली होती आणि एवढा त्रास होऊन राहिला होता. आणि म्हटलं हे आई म्हटलं बाबा सांभाळून घे. म्हणजे कसं कसंच वाटत होतं, असं वाटत होतं दर्शन करू देते की नाही करू देत तब्येत म्हटलं. पण शेवटी आमचे दर्शन झाले, मस्त झाले. आणि तिथे पण आतमध्ये खूप जणांनी ओळखलं, गार्ड, पोलीस यांनी ओळखलं आणि खूप सेफ्टी सेफ्टी नेलं. तसं आम्ही नॉर्मल लाईनमध्येच लागलो होतो. नंतर खूप जण म्हणते सांगितलं कोणी डायरेक्ट डायरेक्ट दर्शन केलं. म्हटलं नाही, हे असे दर्शन करण्यात वेगळीच मजा असते. तर आम्ही केले दर्शन. आता आम्ही चाललो <clears throat> दर्शन करून आता आम्ही बाहेर जाऊ आणि थोडंसं काही पेट पूजा करू. आणि इतके छान दर्शन झाले. आ, दर्शन झाल्यानंतर मस्त अंदर त्या बॉडीगार्डने थांबून थांबायला लावलं आणि छान मला कुंकू दिलं देवीजवळचं. मला अजून एक गजरा दिला छोटा, दाखवते तुम्हाला. हे पहा, छोटासा अजून एक गजरा दिला देवीच्या या जवळचा. खूप छान वाटलं, वातावरण खूप छान आहे, मस्त. कोल्हापूरमध्ये आलो आणि महालक्ष्मीचे दर्शन नाही केले असं कधी होणार का? कारण की जो तो विचारत होता, ताई कोल्हापूरचे दर्शन, आपलं महालक्ष्मीचे दर्शन केले नाही दादा? म्हटलं आम्ही शांततेने करू जायच्या वेळेस. तर आज आम्ही निघणार आणि खूप छान वाटलं दर्शन करून, खूप छान. चला.
ये दक्षिण दरवाजा आहे.
अगं हो, इकडंच आहे ना, ये ना.
या.
अरे.
चला, आम्ही मस्त जेवण केलं आता इथे हॉटेल हॉटेल वस्ताद दिसत आहे ना, हॉटेल वस्ताद.
फर्स्ट क्लास.
आम्ही कोल्हापुरी आझाद चौकला आहे कोल्हापूरमध्ये.
या इथे या.
आणि खूप छान जेवण होतं. दाजी मस्त दम लावून जेवले, मी पण मस्त जेवली. काल पण इथेच आलो होतो, आज पण इथे मस्त छान वाटलं.
पांढरा.
तर आवर्जून कोल्हापूरमध्ये आले तर हॉटेल वस्ताद मध्ये या, आझाद चौक.
हा. हा. आझाद चौक.
तर चला, आम्ही आता सोडली रूम, आम्ही आता निघत आहोत कोल्हापूरवरून घरी. आता आमची ट्रॅव्हल्स आहे चार वाजताची. कालच निघालो असतो पण ट्रॅव्हल्सच नव्हत्या आणि रेल्वे पण अशा होत्या की म्हणजे आता सकाळी पोहोचवतो, दुसऱ्या दिवशी सकाळी असं खायले. चला, छान वाटलं कोल्हापूरमध्ये येऊन, अंबामाईचे दर्शन करून. चला आता आम्ही निघतो, वेळ होऊन राहिला. लेकरं वाट पाहून राहिली, मला गुरुची आठवण लय येऊन राहिली. चला आता ऑटो पाहून घेऊ. इथं पाणी पडून राहिलं मी वरून. कायचं पाणी भरली का टाकी काय मी टाकी भरली वाटते ही, पाणी पडून राहिलं. चला ऑटो पा, निघा आपापल्या घरी. ऊन कमी आहे इकडे. आपल्या वि- आपल्या अमरावतीत विचारू नका बापा. मित्रांनो, आम्ही आता ज्या हॉटेलमधून निघालो की नाही, तिथून म्हटलं ना पाणी येऊन राहिलं, टाकी भरली वाटते म्हटलं. खरं म्हणजे तर पाणी येऊन राहिलं, आता माहित पडलं. आ पाणी येऊन राहिलं पाणी. आज वातावरण सकाळचं तसंच होतं म्हणा, ढगाळ. हे म्हणे मले की म्हणे पाणी येते म्हणे रश्मी. मग मी यायलाच कल्ला केला. मी म्हटलं एवढे एवढे ऊन तर कोण पाणी कुठून आहे? पण बूंद बूंद थेंब थेंब चालत आहे.
बाया कोणी ऐकतच नाही ना. हिंदी में मोदी की एक ही था.
बस झाले बोलले, ऐकायचं नाही. आम्ही आता ऑटोत चाललो, जिथे आमची ट्रॅव्हल्स थांबते त्या ट्रॅव्हल्स पॉईंटवर. बिचारे दादा आम्हाला क- अं, स- म्हणजे सगळ्यांनी खूप सपोर्ट केला कोल्हापूरमध्ये, खूप प्रेम दिलं कोल्हापूरने. धन्यवाद कोल्हापूर, धन्यवाद. तर चला, आमची ट्रॅव्हल्स झाली, आम्ही शर्मा ट्रॅव्हल्समध्ये येऊन आता आम्ही बसू चार वाजता आणि सकाळी पोहोचू सात आठ किंवा नऊ वाजता. तर असा होता कोल्हापूरचा टूर माझा. कसा वाटला मला नक्की सांगा. आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच, कारण की चार्जिंग नाही आहे. सकाळी ब्लॉग अपलोड करायला लागेल. तरी बघते मी काही करू शकते काय, नाही तर माझा ब्लॉग कसा वाटला मला नक्की सांगा.